हे का व्हायचं बाई, कापायचा सगळं एवढं पडलं अजून एक गोट झाला तशी सकाळचे आले ते एवढं एवढं झाले. गजराबाईला म्हणलं ये एक दोन दिवस मदत करायला, तिचा काही पत्ता नाही अजून. तिला काय ते बाबराव सुधरून देत नाही का काय काय माहिती. नाही तिचा लय हात चालवतो, लय भारी कापी ती. काय माहिती का येते का नाही. घरीच चालू असेल तिचं, हे करून खाय, भजी काढून खाय, तिचा काही पत्ता नाही राहत.
तुम्ही तर काहीच नाही केलं आणि मला सारं सकाळी सातला सहाला सांगायला आलते.
मी किती लवकर आले होते आणि टाइम आहे का तुमचा?
हं? बाई
अहो मी म्हणलं जशी लवकर आल्या असत्या.
तुम्हाला सांगू का, इतका मा माग वाईटाक काय ते बाबूराव माहिती तुम्हाला कसं आहे तुमचा दियर?
काय काय झालं आता? बाबराचं काय रोजच आहे त्याचं काय
आव रोज काय रोज या असं कुठं राहतं का?
म्हणजे
काम एवढे राहते घरामध्ये, काय बायांना काय टाइम राहतो का हो साफसफाईला? हा ते वरतून म्हणतो तुला काय काम राहतं काय नु, आणि तो काय हे गबाळ वाढून ठेवलंय, हे जावळ कापीना काहीच वाईना, माणसाला तर मूडच नाही राहत बा म्हणे.
म्हणजे हं हं सकाळीच?
हा बाई जावळ पाहिलं का नाही रातपासून बुनबुन होती.
हा हा म्हणलं सकाळी
हे जावळ पाहिलं का म्हणे असं वाटत का दिवस का उजडल, रात होऊच नाही. काय डोक्याला वाईट के बाई.
अंधार पडल्याने वाटत काय बाबराव?
हा नाही तो म्हणतो मला निसी कानसच येते बाई म्हणे.
अंधार पडल्याने वाटत
काय हो वाईटाक बरं काय ना.
बाबराव काय तेच धंदा आहे काय?
हा अहो लय पानचट माणूस आहे, तुम्हाला सांगते कुठून माय गळ्यात पडला कुठून नाही काय सांगू.
तेच धंदा आहे. हम्म.
पक्की लामण लावली त्यांनी, इतकी लामण लावली, अरे बाप रे बाप,
तुम्ही काय पाहिलं का माहिती आहे का बाबराव? तुम्ही किती भारी.
काय त्याला चवना चौथा.
हा बाई,
हं
तुमच्या आई बापान काही पाहिलं होतं का नाही मागं पुढं काही?
आई बापाची पाठीभर गरिबी, भाऊ भावजा यांच्या राज्यात त्यांनी दिलं करून. आई बाप जर असते त्यांनी काय मला या असं पाहिलं असतं?
हा हा मग हे काय बाई.
हा आठ ठिकाणी का कानुडा होईल.
हम्म हो
हा किती माझ्या डोक्याला वाईट की. आणि त्याला माही कानूस यायला लागली बाया.
हा
हा आणि तो म्हणतो काय गाबाळ वाढून ठुलन, तुला हात साफ करायला काय होतन. हा काय याला काय तिकडे तोंड ठेवून झोपायचंय का बाया डोक्याला?
का मग तुम्ही गणेश वरून दिसत का चोपड्या चटक?
हा मग काही सारखं तेवढाच उठरे चिंता तोच धंदा. ये बाया ये काम दिसाना तो बा असा आहे बाई मानावरा चवना दो त्या बाबूरावला, काम दिसाना आणि बुंड बसाना तरी त्याचं सारखं तोंड चालू राहत.
अहो पण मग आत आताचे माणसं कसे. हा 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 बाई.
हा आडी आडी टाकून बसतो आणि बोलत होतो, किती बोलायला टकरावून कामाला आग लागू करीतो. काही काम पाहते ना तुम्ही चांगलं.
अहो त्याला द्या ना एखाद्या वॉचमॅनची ड्युटी लावून त्याला.
कोणला त्याला बाया ते तिकडं गोरस बसल आणि तिकडून बंगारवाल्या चोरून नेतीन वस्तू.
हा हा बाई ते बी खरं,
म्हणजे मला लावा तुम्ही झोपडं विकून त्याच्यावाला पुरं करायला, त्याचं काय खरंय.
बरोबरी करून द्यावं लागेल तेवढं आहे बाई. अहो पण मग तुम्ही जरशी ध्यान राहून द्यायचं.
चवना दो गेले बाई गरिबी हरिबी दोन चार पोरं काढून फुले, काय मला पटतच नाही, अजून सुद्धा पटत नाही मला. तुम्हाला सांगते मानावरा काहीच चव नाही त्याला.
झाले तर झाले पोरं सोर, मग संसार झाला.
बाई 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 काय संसार झाला बाई. वांज राहिले असते तर चालले असते, वांज राहिले असते तर चालले असते, पण काय उपयोगाचं नाही असं.
पण मग आता हे असं आहे ना बाई. हा हम्म.
काय बाई चवना चौथा.
नाही बाई, ते बाबराचं वागणंच नाही पटत आम्हाला बी.
मला तर इतका वाईट, मला लय वैताग आलाय तुम्हाला सांगते लय.
पण मग आता कुठं जाणार आहे वयात तुम्ही बी?
मला नको नको झालं
हम्म.
सारखं बाई त्याच्यावालं ना.
हम्म.
आज तुम्हाला सांगत त्याचे पंधरा दिवसापासून तेच चाललं, पंधरा दिवसापासून सारखं तेच.
हा का? आणि मग तुम्हाला तरी काय काम राहतं एवढं?
अहो काम राहत म्हणजे काय काम नाही का काही? हा दहा वीस शेळ्या आहे, त्या शेळ्यांना गबाळकडून तरी कापूनच आणणं आहे, टाकणंच आहे.
आपण मग का
हा घरात स्वयंपाक आहे, पाणी आहे, सगळंच पाहावं लागत ना.
मग चांगलं राहायचं.
आलं गेलं का तेवढंच उद्योग करीत बसायचं.
आणि मग आपल्या जीवाला कधी आपण मग आपल्या जीवाला कोण टाइम देईन मग?
इडं गाबाळ झालं आणि तिडं गाबाळ झालं आणि हे गाबाळ मला तर पाहूनच किंस येते ना, अमकं होतं तमकं. तुला का आला, तुला काय गाळ्यात घालून हिंडायचंय काय?
अहो माणसं आताचे तसेच आहे सगळे, बुळबुळच करते, त्यांच्यावर एवढं ध्यान नाही द्यायचं.
हा
मग तुम्ही तेच काढत बसला का ना मग?
तेच काढीत होते बाई.
म्हणूनच टाइम झाला.
सकाळीच उठले, तुम्हाला सांगते घरातलं आवरलं सगळं आणि मग बी लागले अख्खं खैसूनच टाकलं, फुलच नाही.
हा हा. बाई ग.
हा तुला साफसफाईच तुला साफसफाईच लागत होती ना, मग घे साफसफाई.
हा केली मग.
हा आता पाहू द्या किती कच संध्याकाळी उड्या मारितोय. आता याला का तिडं का आथरून टाकून झोपायचंय का काय? हा मोठी दीड बिघ्याची पट्टी आहे ती, आणि याला तिडं लोळाय लोळावण्या घ्यायच्या होत्या.
काय बाई. हम्म.
साफसफाईच करीत नाही, गाबाळ किती वाढलं.
हम्म.
हा लय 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 बाई, एवढा दारू पितो पण लय बारीक ध्यान त्याच्यावालं.
बाबरावच बारीक ध्यान राहतो. हम्म. हा पहा ना.
हम्म हा हं याला एवढं एवढं काम उमजत नाही.
आणि दारू पिऊन पार गटारा लोळतो, गटारा लोळतो पार. हम्म.
हम्म हा असा बुचका असा बुचका वाढलाय तुम्हाला सांगते, असा बुचका तर माणसं जवळून जातो असा बोकड्यावानी वास येतो गुराट त्याच्यावाला.
तेवढं चांगलं बारीक ध्यान ठेव. बाबराव तसा बी चावनाटच पण. हा बाई मी तर पाहतच नाही बाई तिथं.
हं आणि मा पंचनामा करी सुटला, किती जावाळ वाढलं किती जावाळ वाढलं. हं
तुम्ही जावळच काढत होता आहे की नाही?
हा बाई मग काय करू आता?
अहो पण मी तुमची सकाळ पण वाट पाहू राहिले.
अहो ते माणसांमध्ये बी बोलत असं कुचित भावना ना, मग पुढे इज्जतीचा पंचनामा करून घेते.
हा
आता पाहते ना हा तिकडे जातो काय आता आथरून करून तिकडे झोपतो काय रातभर, मला पाहू द्याच.
आतरून करू
मग काय मोठी लई मग एवढी दीड बिघ्याची पट्टी आहे काय ती?
तिथं कस का झोपन तर? आपण मग काय झोपायची जागा आहे का मग ती?
हम्म अशी ती चिंदी फक्त, एवढी दीड बिघ्याची पट्टी आहे काय ती? हा त्याच्यावर लईच गाबाळ वाढलं लईच गाबाळ वाढलं.
काय बाई काही बोलत आहे बाई तुम्ही बी.
अरे काढी ते मला जावाळ काढायचं जरा दम काढ. हा
पण मग तुम्ही जशी साफसफाई ठेवायची ना मग.
मग आता काढलं बाई जावळ जावाळ काढलं आणि तुमचं जावाळ काढायला आले इकडं. मा घेतलं मी सकाळीच खैसून.
बाई मा पाना होई कसं वाढलं एवढं आता का हो?
हा आंघोळीला बसले तुम्हाला सांगते चित लागाना.
हा
हा चित लागाना काही सांगू तुम्हाला.
जमलं का मग?
इतका माय डोक्याला वाईटा की जमलं का आज?
जमलं मग? मग
निघालं कुठं नाही निघालं, निघालं कुठं नाही निघालं.
हा एक तर मी येईल होते.
मग काय ते दिसाना आणि इसाना, दिसाना आणि इसाना, नजरच पोचाना तिडं होतं.
हा
काय करू मी बी?
अरे देवा.
मग फार वाकू वाकून लव लव पायची पाळी आली तरी दिसाना.
हा
हा बाई,
आणि तुमच्या घरी लाईट नाही का?
अहो लाईट हाय पण लाईट गेली ना तेवढ्यातच.
अरे देवा.
लाईट गेली तेवढ्यात अन नेमकीच मी कार्यक्रमाला निघणार तर अशी गंमत झाली.
हम्म
डोळ्यांना नाही दिसलं का काहीच नाही.
हम्म
अशी साऱ्या सकाळची चूरचूर लागली बाई. इडं होतं कुठं गेलं, इडं होतं कुठं गेलं, जसं काय हाय तसं नाही. ती जर सापडानाच आपल्याला तर काय करावा?
हा
हं?
नाही मग आता वयामानानं होतं ना मग तसं.
अहो होतं सगळं बराबर आहे होतं, पण आपली वस्तू आहे ना, आपल्याला दिसायला तर पाहिजे ना.
हम्म हा हा, मग आता काय तब्येत झाली ना हो तुमची?
तब्येत जरी झाली
मग आता वाकून वाकून कवर वाकणार आहे माणूस?
ते तर आहेच बाई.
मग असं क
म्हणलं बारीक खैसून काढावा एकदम, आपण बांध खुरपितो असं.
हम्म हा हा
गंज वाकायला गेले पण मुंडीच्या काट्यावर पडले बाई, अशीच तोल येऊन.
बाई ग.
पण दिसली नाही, दिसली नाही. ती सुद्धा एवढी नाराज झाली या नालायकाच्या बोलण्यानी. काय सांगू तुम्हाला.
जाऊ दे बाई, एवढं नका मनाला लावून घ्या आता तुम्ही.
मग
ते बाबराज कामाचे त्याचं काय.
पण मग वाटलंच ना जीवाला मायवाले, असं कसं जीवाला किती वाईट वाटत सांगा बरं. असं जर कोणी जर म्हणलं, हम्म वरतून मला काय म्हणतो रात्री,
हा म्हणलं बाई जाऊ दे. हम्म हम्म
खाल्लं पिलं कार्यक्रम राबावला, हा आणि मग मला म्हणतो गजरे.
हम्म हम्म
म्हणलं काय? मी फक्त ते अंगच तोंड करून झोपले.
हम्म
मला म्हणतो पहिल्यासारखी तो आत मजा नाही राहिली.
बाई आणि चार पोरं होस तर
त्यांना काचे काढले, कोणाचा असून वस्त्रीला बसू, कोणाला त्याच्यावाला मुक्का घ्यायची हाऊस आली बाई, त्याला चव आली चौकून.
मग
हं
म्हणजे त्याचे नाही का ते?
आता हे बोलायचा अर्थ आहे, आपलं आपलं चाललं.
हा असं.
हम्म काय याला चव आली चौकून आणि म्हणतो तो मध्ये पहिल्यासारखी मजा नाही राहिली.
हम्म. हा चार पोरं होस तर.
मग आता मा मध्ये पहिल्यासारखी मजा नाही राहिली.
हम्म
मग मी आता का काय नवतरणी घोडी राहिले काय? चाळीस वर्षाची गदड झाली, याला लाज वाटते अशी बोलायला.
हो
मी जर चाळीसचे झाले तर हा पन्नासचा झाला ना.
अहो, माणसं जातच तशी राहती, कवानच उलट ती.
हं कितीकच गाबाळ वाढलं आणि कितीकच गाबाळ वाढलं आणि बाई बाई म्हणलं दौंडी लाव गावामध्ये, सांगत हिंड भोंग लाव आणि सांगत हिंड लोकांना, अरे काय वागतो आणि काय नाही.
हा हम्म
हं गव गजरे जावाळ कापाय कापी ती कवा, गजरे जावाळ कापी ती कवा.
हम्म हा
हं का तू का काय बागायतच करती का काय करती?
हम्म.
हं? हाय का याच्या बोलण्याला सुंबार हाय मग?
जाऊ दे बाई, आवर पाटा पाटा.
हम्म.
मी नुसतं विचारला एवढा टाइम काऊन लावला?
हा
तुम्ही तर पार्टी जावळाचा कार्यक्रमच केला.
मग आता काय करू? नसते जावळाचा कार्यक्रम केला तर तो अं, भाड्या रोज रात्रीचं त्याने मला टोनच दिला असतं.
हा
घरात पाय का दारात पाय, काय रे जावळ कापलं का, काय रे जावळ कापलं का,
म्हणजे असं विचारतो कुठं बी?
डायरेक्ट गजरे जावळ कापलं का गजरे, गजरे मी काय म्हणतो त्याला म्हणले तू म्हणतो हा बाई, त्याला लाज आहे काही सांगा मग, किती माया इज्जतीचा पंचनामा करू राहिला.
आणि मग शेजारी पाजारी डायरेक्ट. हम्म. आणि असं
हम्म मग त्याच्यापेक्षा मी बी विचारच केला बाई, म्हणलं एक काम कमी पण जावळाचा आज खट्टाच कारी.
हा पण मग असं ग हम्म. हम्म. हा.
मग काय खड्डा मोडच करून टाकला आणि जावळ काढलं तर बाई अशी साफसफ दिसायला लागली जागा का बस चक.
हम्म. हा ना.
मग
जागा म्हणजे कुठं?
कुठं म्हणजे
तुम्ही काय म्हणून राहिले?
अहो मी बी नाही का घराच्या मागं ते एवढं एवढं पा गुंठाभर वावर आहे, मग त्याच्यात मी बी घास टाकेले ना.
हा ते नवीन प्लॉट गेल तिथं.
हा
हा असं.
तर तो घास टाकला तर मग तो जावळी कापायला नको.
हा बरोबर आहे.
आता हे तुम्ही कस काय कापू राहिले?
हा जावळीच आहे ना मग हे.
मग त्याच्याचमुळं तो बी मला म्हणायचा पंधरा दिवसापासून, अगे अरे मी म्हणायचे त्याला दीड महिना नाही झाला अजून, कापील मी जावळी, जरा दम काढ, तुला काय लगेच तिकडे जाऊन आथरून घालायचंय का? मग तुम्हाला काय वाटत होतं?
अहो मला दुसरंच वाटलं. मी म्हणलं तुम्ही म्हणते तिथं काय झोपायचं का आणि तिथं काय काय करायचं का आणि वाकून दिसाना.
हम्म हा
मग मी म्हणलं याला काय म्हणायचं बा.
वाकून दिसा ना.
हं.
आता त्यांनी परवा संध्याकाळी मला बडबड केली, काल दिवसभर पाहुण्यांनी घर बसलं भरलं.
हा. हं.
मग आता पाहुण्यांचं करता करता मला टाइम नाही राहिले, मी पार सव्वा सांज गेले.
हा
मग आता त्याच्यामध्ये हे गाबाळ आता तुमच्यावाले चोके एकदम काम, मायाच्यामध्ये इतकं गाबाळ उतारलंय तर मला ती काडी काडी दिसा ना त्या घासाची जावळ्याची, असं पार खाली पाहून आणि पार तुम्हाला सांगते मुंडीच्या कान काट्यावर पडले कोलाट उडी घेऊन, तरी मला ती काडी दिसली नाही.
बरोबर बरोबर. म्हणजे असं म्हणतात का?
तुम्हाला काय वाटलं? काय नाही दिसलं मला.
जाऊ दे आता, झालं ते झालं.
मारा बाय हिला बी बाय, हे बी बैरन सोयरच बाय, याला सांगायला न्यावा आणि हे टांगायला नेत. उघड्यापाशी नाकडे गेलं आणि रातभर युवाना मेला, अशी गंमत झाली बाई माईवाली.
काय म्हणलं?
काय नाही बाय, घरी एक याडमाट त्याच्यापासून आले इकडं, म्हणले जाऊ दे मरू दे बाय, तेवढंच शेळ्यांना घास होईन.
हम्म. म्हणजे हा म्हणलं मग मी तेच म्हणलं ना, तुमच्या जवळ शाळा आहे होईन म्हणलं शाळेला घास, म्हणून तुम्हाला बोलिलं.
हा मग त्याच्यामुळं तर आले.
बाबूरावला बोलायचं होतं, झालं असं.
त्याला का आला बाई इड, ते परत काही पांचाटवानी बोललं म्हणजे तुमचं मा भांडण, आणि नाही त्याची बाजू घेतली तुम्ही त्याच्यावर कुदल्या तर तो घरी गेल्या माव कुदल.
हा तेवढं आहे बाई. हा हा
त्याचा असं आहे, तू लोकदार्जिनी तो म्हणतो तू बायांची बाजू घेती, बापेंची बाजू घेती, माहीच घेत नाही.
हम्म. हा ते बरोबर.
आता हा किती चौरंगी चिराय माहित नाही का तुम्हाला?
तर बोलायचं बरं आहे का?
मग अशी गंमत आहे बाई, काय सांगू तुम्हाला.
जाऊन द्या बाई, नका टेन्शन घेऊ, मरू द्या.
टेन्शनच येतं ना बाई. पण जाऊ द्या मरू द्या, बरं झालं बाई.
तर आहेच आता.
तुमचं आणि माझं आवाळ एका मागे एकच आलं काढायला.
लावा कड कशी तरी. हा मग संगच टाकलं ना आपण आग माग.
मग पण जाऊ द्या, जावळ काढलं तर पण जागा पा किती साफसाफ दिसती.
हा मग किती भारी झालं पहा ना.
मग कितीकच मस्त जागा दिसती ना.
हम्म.
मग हा, आणि घरच्या माणसाला बी हुरूप येतो ना मग जागा साफ असल्यावर.
मला तर उरकतच नव्हतं एकटीला. हा. म्हणजे
घरच्या माणसाला हुरूप येतो, काही बाईनी काम केलं बुवा, जावळ काढलं असं.
हा हा चक्राला आले तर.
हा असं तुम्हाला काय वाटलं म्हणजे म्हणजे काय?
बरोबर. अहो नाही मग म्हणजे काही नाही, जाऊ दे.
हम्म.
मी म्हणलं असं कोण बोलू राहिले तुम्ही.
जाऊ दे बाई, आजकाल आहे ना तुम्हाला बी सांगायला नेलं का तुम्ही सुद्धा टांगायला नेते बाई.
हम्म. नाही हो तसं नाही.
माणूस चांगलं बोलायला जातं तर तुम्ही त्याचा वेगळाच अर्थ काढीत्या बाई.
नाही हो आता म- मला माहिती आहे तुम्ही चांगले आहे.
तुम्हाला का काय बाबूरावना जडापलंय का काय काय नु
हा बाई, मी तर काय ते बाबूराव संग बोलते तरी का
बोलायसारखं आहे का ते?
ते लागीचा.
अहो ते बोलायच्या लायकीचं जर असतं तर या थरीला थडाला त्याच्या गोष्टी आल्या असत्या का?
मग हा.
हा?